पुण्यातील सराईत गुंडाचा सोलापुरात पोलिसांनी केला एन्काउंटर. सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेची कारवाई. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय तेवीस असे या सराईत गुंडाचं नाव. शाहरुख उर्फ अट्टी शेख याच्यावर पुणे पोलिसात अनेक गुन्हे दाखल आहेत. काही दिवसांपासून तो सोलापुरातील लांबोटी गावाजवळ लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याला अटक करण्यासाठी पुणे गुन्हे शाखेचं पथक मध्यरात्री लांबोटी इथं आलं होतं. लपलेल्या घरावर छापा मारताना आरोपी शाहरुख शेख याने पोलिसांवर गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती आहे. या गोळीबाराला प्रत्युत्तर देताना शाहरुख उर्फ अट्टी शेख गंभीर जखमी झाला. गंभीर अवस्थेत त्याला solapur शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात वडील आणि पत्नीसह नातेवाईकांनी व्यक्त केला आक्रोश. शाहरुख शेख याचा एन्काउंटर केल्यानंतर पुणे शहर पोलिसांवर नातेवाईकांनी लावले गंभीर आरोप. लांबोटीजवळील चंदननगर इथं चकमक करण्यासाठी गेलेल्या पथकाकडून गोळीबार करण्यात आल्याचा शाहरुख शेख याच्या पत्नीचा आरोप. लांबोटी इथं शाहरुख शेख याला पकडण्यासाठी आलेल्या पुणे शहर पथकाकडून कोणतीही पूर्वसूचना न देता गोळीबार केल्याचा पत्नीचा आरोप. वडील रहीम शेख यांनी पुणे शहर पोलिसातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी शाहरुख शेख यांच्याकडून पैसे घेतल्याचा आरोप. सदर पथकातील पोलीस अधिकाऱ्यांना निलंबन करण्याची नातेवाईकांची मागणी.
शाहरुख तुमचा कोण होता?
मी मी शाहरुख रहीम अ, शाहरुखचा वडील मी. माझं नाव रहीम हसन शेख. माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशा?
ती तीन महिन्यापासून ते अ, फरार होता. तीन महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर अ, बांबूनी बांबूनी मारामारी झाली. तिच्यात ही अ, तीन महिन्यापासून तिला नुसतं पळवते. तीन महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते अं, एका आठ दहा बारा दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार तिनं गाडी उचलून नेली तिची, माझ्या प- मुलाची. आणि म्हणला इकडे ये, तू अं, आ- म्हणला अं, तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं एक तिला दहा पंधरा पट्टे मारले. म्हणला तुला मी चारा पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही, पण आत्ता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती प- मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहित नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलोय. तिची बायको होती इथं, तर त्या बायकोला माहित आहे.
तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांनी असं का?
मी पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं का यांचं काम चालू आहे. यांना या केसमध्ये आहे ना कमीत कमी एक करोडभर रुपये छापलेत तिथून. ही ते टिपू पठाणची वरात काढली, हिची वरात काढ, तिची वरात काढ. ही काय करते, जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला बी मुद्दा मी हे उचकवणी करतात. हे सगळ्या टिपू पाटला वगैरे बी रोजच वरात काढली तिथं, म्हणजे तुम्ही आणि करायचं तीन चार मोका लावला, ही त्याच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं
आता हा मोक्यामध्ये फरार होता की अ, मोक्यातून सुटलेला होता काय?
नाही. पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे, तिथं जामीनमधून आलेला होता. हे आता जबरदस्तीचा मोका हिने नसताना सुद्धा टाकले. बांबून मारामारी केली म्हणजे त्याच्यात एकटाही होता, दोघं होती का दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत. तर हे जबरदस्तीचं सगळं केलंय आणि सगळं सगळे गँग कुठल्या लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते.
काय मागणी असणार आहे आता तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि पाटील पी आय ही सगळ्या त्या स्टाफला सस्पेंड करावं.
कुठले कुठले आहेत हे सर्व अधिकारी?
हे काळेपडळ पोलीस स्टेशन.
डी बी वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टन लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो। उन्होंने दरवाजे खोले, उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे। मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे, चार गोली मारे उनको, नीचे गिरे डायरेक्ट। मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने।
पुलिस वालों का कहना है कि
कितने रात में? उन्होंने
दस पन दस पंद्रह जन थे, पूरे डी बी वाले थे वो वो सब पहचानती मैं उनको, सबको भी देख ही लिए मैंने।
नहीं, उन्होंने फायरिंग किया था क्या?
पुलिस वालों का कहना है कि पहले आपके हस्बैंड ने फायरिंग
नहीं, उन्होंने नहीं किए सर, वो तो सोए हुए थे। वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ, अंदर मत आओ, ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे, वो गिरे नीचे। फिर उसके बाद में उन्होंने पिस्टन उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा।
उनके पास पिस्टल थे क्या?
हाँ, उनके पास थी पिस्टन पर उन्होंने चलाई नहीं। उन लोग ने डायरेक्ट क्या करे, गोली पहले इन्होंने मारे पुलिस वाले ने, वो नीचे गिर गए थे। हाँ ले थी पापा उनके पास, पर उन्होंने चलाई नहीं, इन्होंने पहले गोली चलाई।
कितने दिन से आप वहाँ पे रह रहे थे और क्या?
दस पंद्रह दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे।
और मतलब अ, उनका रवैया अभी कैसा था, मतलब क्राइम से?
नहीं, अभी पूरा अच्छे से रह रहे थे, सुधर गए थे उन्होंने।
सुधारने की कोशिश करते तो सुधारने को देते नहीं वो लोग.
वो दारू वो सब पीते थे, लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से। बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनहगारी छोड़े थे। एक डेढ़ साल हो रहा, पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी, इसके लिए वो यहाँ पे आए, बोले घर वालों को तकलीफ होंगी इसके लिए।
नहीं, आप बोल रहे हैं कि गुनाह छोड़ दिया था, फिर उनके ऊपर जो गुन्हे दाखिल हुए हैं उसका क्या है?
वो जबरदस्ती उन्होंने गुना दाखिल करे, हमारे सामने की बात है।
डंडे से मारे था.
मेरे घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे सामने, उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे, दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए, तो उन्होंने डायरेक्ट उनको उन, उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे। उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले। वो तो मेरे साथ में थे, अभी तक भी साथ में से, दिन भर घर में रहते थे, किधर नहीं जाते थे, तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में, न्यूज़ भी छोड़े उनके नाम की उन्होंने।
अभी क्या मांगे आपकी?
नहीं, मेरे को मेरा हस्बैंड चाहिए, मेरे को मेरा आदमी मांगता मैं हमें मेरे को मिलने का जी उन्होंने क्या पूछ रहे।
वो डिपार्टमेंट को सस्पेंड होना मागता.
Loknayak news.